नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विहिरीत उडी घेऊन मुलीची आत्महत्या, अहमदपूर तालुक्यातील खंडाळी येथे घडली दुर्दैवी घटना. अहमदपूर तालुक्यातील मोजे खंडाळी येथे एका अल्पवयीन मुलीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील खंडाळी येथील एका 15 वर्षीय मुलीने आईवडिलाच्या भांडणाला त्रासून विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. मुलीचे प्रेत गावाशेजारी असलेल्या विहिरीत आढळून आले. तिच्या काकाच्या माहितीवरून किनगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. खंडाळी येथील अपेक्षा प्रकाश कांबळे, वय वर्ष 15, तिच्या आईवडिलांमध्ये किरकोळ कारणावरून सतत भांडण होत असत. यामध्ये आई रागाच्या भारात माहेरी निघून गेली होती. वडील घरी एकटेच होते. सायंकाळी स्वयंपाक करून जेवण करून ती शेजाऱ्याकडे थांबली होती. कोणालाही काही न सांगता गावाजवळ असलेल्या शुक्राचार्य आप्पासाहेब पौळ यांच्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. तिचे प्रेत विहिरीच्या पाण्यावर तरंगताना दिसले. मयत मुलीचे काका सतीश कांबळे यांच्या माहितीवरून किनगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास किनगाव पोलीस करत आहेत.